चैत्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर saptashrungi देवीच्या दर्शनासाठी आलेल्या हजारो भाविकांमुळे गडावर अफाट गर्दी उसळली आणि त्यामुळे चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. गुरुवारी पहाटे अचानक गर्दीचा प्रचंड भडका उडाल्याने प्रशासनाची धांदल उडाली. बुधवारी रात्रीपासूनच भाविकांचे लोंढे saptashrungigadaवर दाखल होऊ लागले होते. मात्र गुरुवारी पहाटे पाच वाजेनंतर गर्दी इतकी वाढली की पहिल्या पायऱ्यांजवळ बॅरिकेड्स तुटले आणि भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. लहान मुले, महिला आणि वृद्ध यांना विशेष त्रास झाला. या घटनेचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यामध्ये भाविक गर्दीत अडकलेले दिसून येतात. नियोजनशून्य कारभारामुळे संतप्त झालेल्या भाविकांनी मंदिर प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अनेकांनी असा सवाल उपस्थित केला की गर्दी होणार हे माहीत असूनही प्रशासन आणि पोलिसांनी योग्य तयारी का केली नाही? मंदिर परिसरात बॅरिकेड्स उभारण्यात आले असले तरी काही ठिकाणी त्यांची अवस्था अत्यंत जीर्ण होती. वेटिंग हॉलच्या खाली एकही पोलीस कर्मचारी नसल्याने तेथेही गर्दीचा अनुभव आला. भवानी चौकात लावलेल्या बॅरिकेड्समुळे स्थानिक व्यापाऱ्यांचे व्यवहार ठप्प झाले असून ग्राहक दुकानांपर्यंत पोहोचू शकले नाही. ही घटना म्हणजे नियोजनातील गंभीर चूक असल्याचे स्पष्ट होत आहे. प्रशासनाच्या या ढिसाळपणामुळे भाविकांचे श्रम आणि श्रद्धेचे दर्शन एक त्रासदायक अनुभव ठरले.